असे म्हणजे टोमॅटो आपला लवकर नरम पडेल. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाच रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण ढाबा स्टाईलमध्ये दम आलू कसा बनवायचा ते बघणार आहे. ग्रेव्हीवाली आजची आपली भाजी आहे दम आलूची. चला तर मग दम आलूची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. दम आलू बनवायला मी हे छोट्या साईजचे बटाटे घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत ते. आणि आता कुकरला मी हे एकच शिट्टी करून शिजवणार आहे, जास्त आपल्याला शिजवायचे नाही आहेत ते. एका शिट्टीमध्येच बंद करायचा आहे गॅस. आता त्याची एक शिट्टी करून घेते. सर्व बटाटे मी एका शिट्टीमध्ये चांगले शिजवून घेतले. थोडेसे कच्चटच राहतात, जास्त एकदम शिजवायचे नाही आहे. ह्याला मी आता फोगनी असे छोटे छोटे होल देणार आहे, म्हणजे जो आपला ग्रेव्ही बनेल, जे आपली ग्रेव्ही बनेल ती ह्याच्यामध्ये आतमध्ये सर्व ऑब्झर्व होईल. म्हणून छोटे छोटे फोगणी हे करायचे, त्याला होल करायचे. एका शिटीत पण चांगले शिजलेत आपले बटाटे, जास्त शिजवायचे नाहीत पण आपल्याला. सर्व बटाट्यांना करून घेते मी. असे सर्व बटाट्यांना मी फोगणी होल पाडून घेतले. आता हे आपण फ्राय करूया तेलामध्ये. गॅसवर कढईत तेल ठेवलं आहे मी, तेल आपलं चांगलं तापलं आहे, त्याच्यात आता हे बटाटे सोडते मी. तेलात थोडे आपल्याला हे बटाटे फ्राय करून घ्यायचे चांगले गुलाबी रंगावर. असे आपले बटाटे सर्व फ्राय झाल्यावर काढून घ्यायचे त्याला. छान असा गोल्डन रंग यायला पाहिजे. आता हे सर्व बटाटे आपण काढून घेऊया.
असे सर्व बटाटे काढून घेतलेत मी फ्राय करून. आता ही दुसरी कढई ठेवले, त्यात मी तेच तेल घालते. दोन चमचे तेल टाकले, ते तेल जास्त होतं म्हणून मी ते कमी केलं आहे. आता त्याच्यात ह्या चार काळ्या मिऱ्या टाकते मी, चार लवंग टाकते, एक चमचा जिरं टाकते. जिरं चांगलं तडतडायला द्यायचं आहे. जिरं तडतडलं की हिंग टाकायचं आहे एक चमचा. हे दोन मिरच्या टाकते संगेश्वरी. एक मोठा साईजचा कांदा कापला आहे तो टाकते. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल झाला की त्यात हे आलं लसूण हिरवी मिरची जी पेस्ट आहे ती टाकते एक चमचा. ती पण छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. छान तेलावर परतून घ्यायचे. एक चमचा लाल तिखट टाकते, रंगाचंच आहे माझं लाल तिखट. तुमच्याकडे रंगाचं नसेल तर संगेश्वरी लाल तिखट टाकला तरी चालेल, एक चमचा रंगासाठी. पाव चमचा हळद टाकते, अर्धा चमचा गरम मसाला टाकते, हा अर्धा चमचा धने पावडर टाकते. सर्व मसाले आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचे. सर्व मसाले छान परतले. आता हे दोन मोठ्या साईजचे टॅमॅटो कापले बारीक मी, ते टाकते. मला जर लवकर करायचं असेल तर मिक्सरला वाटून पेस्ट टाकलात तरी चालेल. म्हणजे इन्स्टंट ग्रेव्ही आपली लगेच फटाफट तयार होते. टॅमॅटो सर्व मिक्स केले, आता झाकून ठेवते म्हणजे टॅमॅटो आपला लवकर नरम पडेल. एक मिनटं झालं आहे, झाकण काढून आपण बघूया. टॅमॅटो छान स्मॅश करून घेऊया, नरम झाला आहे. अर्धा चमचा मीठ टाकते, मीठ टाकून मिक्स करून घ्यायचे. आणि मिठाच्या पाण्याने पण आपला टॅमॅटो छान शिजतो. ग्रेव्ही आपली तयार आहे. थोडंसं आपण त्यात पाणी घालूया. थोडंसं पातळ पाहिजे म्हणून मी अर्धा कप पाणी टाकलं आहे. आता थोडा ह्याला उकळी काढूया. छान उकळी आली आपल्या ग्रेव्हीला. आता ह्याच्यात आपण हे बटाटे टाकूया फ्राय केलेले. सर्व मिक्स करून घ्यायचे. इथे दही टाकले मी एक चमचा, ते मिक्स करून घेते. थोडीशी कसुरी मेथी टाकते चुरून. त्याच्यात तुम्ही काजूची पण पेस्ट टाकू शकता. काजूच्या पेस्टने छान घट्टपणा येतो आपल्या ग्रेव्हीला.
इथे दम आलूची आपली रेसिपी रेडी आहे. थोडीशी कोथिंबीर घालून सर्व करते मी. अशी आपली दम आलूची रेसिपी गरमागरम रेडी आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता तुम्ही. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.